नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलच्या 4 सदस्यीय समितीने जर्मन कार मेकर कंपनी वॉल्क्सवॅगनवर 171.34 कोटींचा दंड लावला आहे. कंपनीवर वायू प्रदूषण एककांच्या उल्लंघनाचे आरोप आहेत. एनजीटीनुसार कंपनीच्या कारमधून उत्सर्जित नायट्रोजन ऑक्साईडच्या जास्ती मात्रेमुळे लोकांच्या आरोग्यावर परिणाम पडत आहे. एका एक्सपर्ट कमिटीच्या रिपोर्टनुसार कंपनीच्या कार्सनी साल 2016मध्ये देशाची राजधानी दिल्लीमध्ये अंदाजे 48.678 टन नायट्रोजन ऑक्साईडचे उत्सर्जन केले आहे. पुन्हा अशा प्रकारच्या कार नाही बनवणार. कंपनीने आपल्या जुन्या चुकांमधून शिकत परत अशा प्रकारच्या कार न बनवण्याचा निर्णय घेतला आहे. जर्मनीची स्पोर्ट्स कार कंपनी पोर्शे कंपनीने आधीच घोषणा केली आहे की ती आता यापुढे कधीही डिझेलवर चालणारी गाडी बनवणार नाही. कंपनीचे CEO Oliver ब्लूमेनने एका इंटरव्ह्यूत सांगितले होते की भविष्यात पॉर्शे कार्सना फक्त पेट्रोल, हायब्रिड आणि इलेक्ट्रिक व्हेरियंटमध्ये बनवले जाईल. त्यासोबत त्यांचे सगळे लक्ष इलेक्ट्रिकल कारवर आहे. काय आहे कारण? कंपनीचे डिझेल कार बनवण्यामागचे कारण खूप रंजक आहे. खरं तर दिग्गज कंपनी पॉर्शेची पॅरेंट कंपनी फॉक्सवॅगनला 3 वर्षांपूर्वी कारमध्ये लावलेल्या कार्बन उत्सर्जन एककांमध्ये मुद्दामून गडबडी केल्यात दोषी आढळले. फॉक्सवॅगनने वर्ष 2015मध्ये अमेरिकेच्या चौकशीत स्वीकार केले की त्यांनी जगभरात 1.1 कोटी कारमध्ये इक्विपमेंट लावले जे जास्ती कार्बन उत्सर्जनाला कमी दाखवतात. या प्रकारे कंपनीची सगळी कार प्रदूषण एककात कमी आढळून यायची. किती रुपयांचे झाले नुकसान? कंपनीचे खोटे लवकर पकडले गेले आणि जगभरात खूप नाचक्की झाली. तर या फ्रॉडमुळे कंपनीवर 27 अब्ज युरो म्हणजेच 2.28 लाख कोटींचा दंड लावण्यात आला. त्याशिवाय कंपनीला त्यांच्या लाखो कार्सना परत बोलवावे लागले. कंपनी आज जगभरातील अनेक न्यायालयात अनेक खटल्यांचा सामना करत आहे. तर रेटिंग एजन्सी फिचने कंपनीच्या रेटिंगमध्ये घट केली. कोणती होती गडबड? टेलिग्राफनुसार वर्ष 2008 ते 2015 दरम्यान कंपनीने 1,98,500 वोल्क्सवॅगन कार्समध्ये E189 engine लावले होते. त्यात 36,500 Audi गाड्या होत्या, ज्या प्रदूषणाला कमी दाखवायचे काम करत होत्या. यात एका सॉफ्टवेअरचा वापर केला जायचा जे टेस्ट ड्राईव्ह दरम्यान इंजिनची पॉवर आणि परफॉर्मन्सला नॉर्मल करत होते. यामुळे प्रदूषण कमी होत होते आणि टेस्टमध्ये पास केले जायचे. पण नंतर रोडवर चालवताना ठरलेल्या प्रदूषणापेक्षा 40% जास्त प्रदूषण होत आहे असे लक्षात आले. स्थानिक बातम्यांसोबत देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा Prime news Marathi.